Nagpur जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातील गट ग्रामपंचायत गोन्हा चिखली पुनर्वसन 25-15 अंतर्गत 10 लक्ष रुपये निधीचे सभामंडप बांधकामाचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्या कविताताई साखरवाडे, पंचायत समिती सदस्य पंकज मेश्राम, ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीमती सीमाताई भोयर, उपसरपंच सचिनजी लांडगे तथा सदस्य महेंद्र ढपकस, अमित पडोळे, हेमंत तलमले, सौ अर्चना पडोळे, सचिव प्रीतम उदापूरकर व सामाजिक कार्यकर्ते आकाश भोयर तसेच गावातील नागरिक उपस्थित होते.
गोन्हा ग्रामपंचायत अंतर्गत गोन्हा गावामध्ये माननीय सौ कविताताई साखरवाडे, जिल्हा परिषद सदस्य यांच्या अथक प्रयत्नातून माननीय बावनकुळे साहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तसेच विधान परिषद आमदार, या भागाचे आमदार राजूजी पारवे, माजी आमदार सुधीरभाऊ पारवे या सर्वांच्या सहकार्यानं आज आपल्या गावामध्ये 10 लक्ष रुपये निधी मिळाला आणि त्यानंतर लगेच कामाला सुरुवात करून योग्य असं सभामंडपाचं काम या ठिकाणी पूर्ण झालं. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित या भागाच्या जिल्हा परिषद सदस्य कविताताई साखरवाडे, पंचायत समिती सदस्य आमचे मोठे बंधू मेश्राम साहेब, त्याचप्रमाणे या ग्रामपंचायतच्या सरपंचा सीमाताई भोयर, उपसरपंच सचिनजी लांडगे, सदस्य अर्चनाताई पडोळे, अमितजी पडोळे, सचिनजी तलमले, महेंद्रजी डबकस, या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित शीर्षकजी पडोळे, फाल्गुनजी पडोळे, बाबुरावजी पडोळे. खरं तर आज आनंद होत आहे की
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.